नमस्कार माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, अलीकडेच प्रदर्शित झालेल्या छावा या चित्रपटाची क्रेज तरुणांमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतीये. याच पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथे भाजप परिवाराकडून संपूर्ण चित्रपट थिएटर जे आहे ते बुक करण्यात आलं आहे आणि या माध्यमातून सर्वसामान्य लोक, भाजप कार्यकर्ते तसेच पत्रकारांना या ठिकाणी मोफत प्रवेश देण्यात आला आहे. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याची गाथा सांगणारा हा चित्रपट सर्वसामान्य लोकांना मोफत पाहता यावा यासाठी हा प्रयत्न केला गेला आहे.
आज भारतीय जनता पार्टी व नगरसेवक सुशीलभैया क्षीरसागर यांच्या परिवाराच्या वतीनं आम्ही छावा या पिक्चरच्या शोसाठी सर्व परिवारातील, भाजप परिवारातील पत्रकार बंधू, मित्र परिवारातील मित्र, आम्ही सर्वजण आम्ही एकत्र एक ऐतिहासिक जे छत्रपती संभाजी महाराजांनी कार्य केलं त्या कार्याचा ज्या पिक्चरमधून, ज्या फिल्ममधून दाखवण्यात आलं आहे ते समाजापर्यंत पोचलं पाहिजे. यातून समाजामध्ये एक चांगला मेसेज गेला पाहिजे आणि छत्रपती संभाजी महाराज काय होते हे आपल्याला पुस्तकातून, अनेक शाळेला असताना धड्यातून किंवा व्याख्यानातून आजपर्यंत आपण ऐकत आलो आहे. पण या फिल्मच्या माध्यमातून आज आपल्याला बघण्याचा बी योग आला आहे. म्हणून आज आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, त्याचसोबत पत्रकार बंधूंना आणि परिवारातील आमच्या मित्रपरिवारांना या पिक्चरचं नियोजन केलं आहे. या नियोजनासाठी आज आमच्या परिवारानं सर्वांना बोलवलं आहे. प्रमुख उपस्थिती म्हणून आज इथं आम्हाला किसान मोर्चाचे प्रदेश उपाध्यक्ष माननीय शंकरराव नाना आहेत, वाघमारे साहेब आहेत ती, त्याचसोबत तालुका अध्यक्ष सुनीलदादा चव्हाण आहेत ती, त्याचसोबत भाजपचे तालुका सरचिटणीस, चिटणीस, तालुका उपाध्यक्ष, युवा मोर्चाचे पदाधिकारी, सर्व मोर्चाचे अध्यक्ष, त्यांच्या बॉडी व त्याचसोबत पत्रकार संघातील पत्रकार बंधूही सर्वजण इथं उपस्थित आहेत. आम्ही आयोजन आमच्या मित्रपरिवारा वतीनं केलं, या सर्वांना निमंत्रण दिलं. हे सर्वजण या कार्यक्रमासाठी आले त्याबद्दल त्या सर्वांचं आभार मानतो मी. आणि आज आपण ह्या पिक्चर बघून यातून आपण काहीतरी संभाजी महाराजांचा इतिहास पुढं आणखीन पुढच्या पिढीपर्यंत कसा पोचवता येईल यासाठी आम्ही सर्वजण प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
कितीचा बुक शो कितीचा, किती वाजताचा बुक केलेला आहे? पूर्ण थिएटर बुक केले का?
आज ममता टॉकीज मोहोळ येथे आम्ही पूर्ण थिएटर बुक केलं आहे. शो हा 3 ते 6 आहे.
देशभरामध्ये प्रदर्शित झालेला हा चित्रपट आपल्याला विविध ठिकाणी पाहता येतोय. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण पाहिलं की छत्रपती संभाजी महाराजांची जी शौर्यगाथा आहे ते पाहण्यासाठी लोकांची गर्दी मात्र मोठ्या प्रमाणात होताना दिसतीये. धन्यवाद.